नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपणा सर्वांचं माझ्या Pravin Dabhade या यूट्यूब चॅनलला. आत्ताच्या घडीची सगळ्यात महत्त्वाची बातमी ती आदरणीय आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे सर यांनी दिल्याप्रमाणे की आज झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या शासन आदेशासाठी नऊशे सत्तर कोटी रुपये मंजूर केले आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, संकटमोचक आदरणीय गिरीशजी महाजन सर, शिक्षण मंत्री दादाजी भुसे साहेब, राज्यमंत्री पंकजजी भोयर साहेब या सर्वांचेच आदरणीय शिक्षक आमदार यांनी शतशः आभार मानले आहे. महाराष्ट्रातील त्रेसष्ट हजार अंशतः अनुदानित शिक्षक या निर्णयाची वाट पाहत होते. मंत्रिमंडळाच्या झालेल्या या निर्णयामुळे महाराष्ट्रातील त्रेसष्ट हजार अंशतः अनुदानित शिक्षक बांधवांना मोठा दिलासा मिळाला आहे. त्यामुळे सर्वांच्याच वतीने मी महाराष्ट्र शासनाचे खूप खूप आभार व्यक्त करतो. सर्वांचे पुन्हा एकदा मनपूर्वक धन्यवाद.